मूलवृक्षे सुराधीश पूजनीया सरस्वती पूजयेत प्रत्यहं देव यावद् वैष्णव वृक्षकम नाध्यापयेन्न च लिखेन्नाधीयेत कदाचन पुस्तके स्थापिते देव विद्याकामो द्विजोत्तमा. आश्विन शुक्ल पक्षात मूळ नक्षत्राच्या प्रथम चरणावर पुस्तकावर सरस्वतीचे आवाहन करून पूर्वाषाढा नक्षत्रावर तिचे षोडशोपचार पूजन करून श्रवण नक्षत्राच्या पहिल्या चरणावर सरस्वतीचे विसर्जन करावे. या 3 दिवसात कोणतेही अध्ययन, अध्यापन अथवा लिखाण करू नये. अशा प्रकारे 3 दिवस सरस्वती व्रत करून नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिव्हाग्रे सर्व विद्या प्रदा भव या मंत्राचा विद्यार्थ्यांनी यथाशक्ती जप केल्यास विद्या प्राप्ती होते.